श्रोतेहो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सह्याद्रीजवळ मातापूर गावी विष्णुदत्त शर्मा नावाचा एक कर्मनिष्ठ असा ब्राह्मण गृहस्थ राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव सुशीला होते. ती नेहमी पतीच्या आज्ञेत राहत असे. तो ब्राह्मण कर्मठ दत्तभक्त होता. रोजच्या रोज तो अनेक कर्मे यथायोग्य करीत असे. त्याच्या अंगणामध्ये अश्वत्थ वृक्ष होता. त्यावरती एक ब्रह्मराक्षस होता. वैश्वदेव झाल्यावर जेव्हा भूतबली म्हणून अन्न दिले जात असे ते तो राक्षस ग्रहण करीत असे. जे बलिदान देत नसत त्यांना तो पीडा करी. भूतांचा हा स्वभाव जाणून माणसाने नित्य वैश्वदेव पूजन हवन करून बली द्यावा. विष्णुदत्ताने दिलेले अन्न ग्रहण करून तो राक्षस शांत राही. शुद्ध अन्न सेवन केल्याचा तो परिणाम होता. एके दिवशी असाच भूतबळी घेऊन विष्णुदत्त पिंपळापाशी आला असता तो ब्रह्मराक्षस पिंपळाच्या मुळाजवळ उतरला. तो एवढा भयंकर दिसत होता की विप्र चकित झाला आणि थरथर कापू लागला. हे काय दुरीत पुढे आले याचे त्याला भय वाटले. तो महाकाय आणि विक्राळ तोंडाचा राक्षस पाहून त्याला सिंहाला जशी गाय घाबरते तसा तो भ्याला. त्याला वाटलं, योगीराज दत्त मजवरती रुसले की काय? माझे रक्षण आज का करत नाहीत? ब्राह्मण भ्याला असे पाहून राक्षसाने सौम्य रूप धारण केले आणि तो मृदू आवाजामध्ये त्याला म्हणाला, मी तुला वरदान देतो, तो नित्य बलिअर्पण करतोस, त्यामुळे मी शांत झालो आहे आणि म्हणून मी तुझे उपकार फेडू इच्छितो. ते ऐकून तो ब्राह्मण आपल्या कर्मफलाचे नवल करीत श्रीदत्तांची स्तुती करू लागला. हे श्रीदत्ता, आपण या लोकी केवढे मोठे कौतुक दाखविलेत. मनात सद्भाव धरून मी तुमची नित्य सेवा करतो, धर्माचरण करतो, त्यामुळेच तुम्ही या भूतालाही प्रसन्न करविलेत. जे क्रूर भूते असतात ते तुमच्या स्मरणाने दूर जातात आणि मग तुमचे स्मरण केल्याने असा राक्षस माझ्यासमोर कसा काय आला? तेव्हा तो राक्षस त्या ब्राह्मणाला म्हणाला, अरे असे काय विचारतोस? शहाणा असेल तर उगाच दीनवाणा होऊ नकोस. अरे मनातले भय सोडून दे, आता वरदान घे, त्याचा अव्हेर करू नकोस. मी प्रसन्न होऊन तुला वर देत आहे.
ते सर्व ऐकून विप्राने मनामध्ये विचार केला, मी पुत्र मागावा तर माझ्याजवळ धन नाही, बरं धन मागावे तर राहायला नीट घरही नाही. इहलोक नश्वर आहे म्हणून परलोकी सुख मिळू असे मागावे तर तोही लोक नश्वर आहे असे म्हणतात. मग निर्वाणाचे मोक्षाचे सुख तरी मागावे. असा एकूणच मनाचा गोंधळ झाल्यावरती विप्र घरामध्ये गेला. आपल्या पत्नीला त्याने सर्व काही सांगितले. पत्नी म्हणाली, आपण नश्वर असे काहीच मागू नका, श्रीदत्तांची भेट घालून द्या असे मागावे. श्रीदत्तांची भेट होईल तर सर्व संपदा गाठीला पडतील. यापेक्षा मोठी दुसरी प्राप्ती नाहीच. त्याच प्राप्तीसाठी योगी तळमळतात. श्री दत्त दर्शन झाले तर इतर सर्व देव आपण होऊन आपल्याला भेटायला येतील. सर्व संपदा पाठ सोडणार नाहीत, मग आठाआठ कशाला हवी? आपल्या प्रिय पत्नीचे असे भाषण ऐकून तो ब्राह्मण मनाशी म्हणाला, खरेच श्रीचरणांचे दर्शन मागावे यातच खरे शहाणपण आहे. बरे सांगितलेस असे म्हणून तो विप्र बाहेर येऊन त्या राक्षसाला म्हणाला, मला श्री दत्तांचे दर्शन व्हावे हेच वरदान मला दे. तो राक्षस त्या ब्राह्मणाला म्हणाला, त्यांचे नाव कानी पडताच आमचे मन भिवून जाते, पण मी तुला वाचेने जे वचन दिले आहे ते खरे करीन. तू माझ्यावरती उपकार केला आहेस. मी जर या प्रकारे तुझे ऋण फेडले नाही तर माझा धिक्कार असो. मी प्रयत्न करून तुला नक्कीच त्यांचे दर्शन घडवीन, पण तू धैर्य धरून त्यांचे चरण दृढ धर. ते नाना रूपे धारण करतात, देवांनाही ते सापडत नाहीत. ते योगीवर केवळ भक्तीनेच प्राप्त होतात. जे खरे त्यांचे भक्त असतील त्यांनाच त्यांचे दर्शन प्राप्त होते. जर मानवाला त्यांचे दर्शन झाले तर तो मानव धन्य होईल आणि आपल्या कुळाचा उद्धार करेल. असे बोलून राक्षस लगेच गुप्त झाला. ब्राह्मणाला मोठे आश्चर्य वाटले. तो घरामध्ये गेला. पुढे एकदा असे झाले की श्रीदत्त एकदा मद्याच्या दुकानामध्ये गेले. तेव्हा त्या राक्षसाने ते जाणले. त्याने विप्राला ते सांगितले की हे ब्राह्मणा, त्या तिथे तात्काळ जा, श्रींच्या चरणी पड, मागे पुढे पाहू नकोस. आताच मद्याच्या दुकानामध्ये दत्त उन्माद अवस्थेमध्ये असलेल्या माणसासारखे वावरत आहेत. त्यांचे पाय धर, मनामध्ये मुळीच शंका धरू नकोस. भूताने ते सांगताच तो विप्र धावत मद्याच्या दुकानामध्ये गेला. त्याने तिथे तसाच उन्माद अवस्थेतील एका माणूस पाहिला. त्याच्या अंगाला घाण वास येत होता. अंगावरती माशा घोंगावत होत्या. त्यावेळी ब्राह्मणाच्या मनामध्ये शंका आली की तो पिंपळावरचा राक्षस म्हणजे भूतच की, त्याला खरा दत्त काय कळणार? या दारुडाचे पाय मी धरले तर लोक मला हसतील. त्याच्या मनामध्ये असा संशय येताच दत्त क्षणार्धामध्ये गुप्त झाले आणि विप्र मात्र हळहळू लागला, माशाप्रमाणे तडफडू लागला, आपल्या दुर्दैवाला दोष देऊ लागला.
त्याने विचार केला की जरा उन्मत्त असता तर असा एकदम गुप्त झाला नसता. राक्षसाने श्री दत्त कोण ते नेमके दाखविले हेच खरे. केवढी कोती माझी बुद्धी. मी आता त्या भूताला माझे तोंड तरी कसे दाखवू? माझी पत्नी काय म्हणेल? भक्तिहीना एवढे निधान का घालवेलेस? अशा प्रकारे पश्चाताप पाहून तो परत घरी गेला. तेव्हा भूताने त्याचा धिक्कार करून म्हटले, माझ्या बोलण्यावर का विश्वास ठेवला नाहीस? पण ठीक आहे, अजूनही मी तुला एकदा दुरून दत्त दाखवेन. त्यावेळी मात्र तू तत्परतेने त्यांच्या पाया पड. त्यानंतर काही दिवसांनी श्री दत्त योगेश्वर एकदा स्मशानामध्ये खेळत होते. तेव्हा विप्राला हाक मारून राक्षस म्हणाला, तुझा देव स्मशानामध्ये बसून अंगाला धूळ माखून कुत्र्यांबरोबर खेळत आहे. तोच आत्माराम आहे. त्याचा खेळ म्हणजे आत्मक्रीडाच आहे. मोठमोठे ऋषी त्यांचीच भक्ती करतात. ते मुक्तिधामच आहे तसे जाण. त्यांची परमगती जाणणे हे सामान्य प्राण्यांना शक्य नाही. मी पूर्वी भक्ती केलेली आहे म्हणून तुला युक्ती सांगतो. मी भक्त होतो तरी ब्राह्मणांचा अपमान केला आणि त्या पापामुळेच असा राक्षस होऊन राहिलो. तेव्हा तो ब्राह्मण स्मशानामध्ये गेला, पण श्री दत्तांनी हाडे उचलून त्याला फेकून मारली. मरणाच्या भयाने ब्राह्मण घरी पळून गेला. तेव्हा त्या भूताने त्याची निंदा केली. अरे पाप्या, देह हा तर मिथ्या आहे. त्या देहाच्या आसक्तीने तू देवाला सोडून the less. तरी मी आणखी एकदा तुला दत्तांचे दर्शन घडवितो, मग तुझे नशीब. नंतर पुन्हा एकदा दत्त स्मशानामध्ये मेलेल्या गाढवाच्या देहाचे मांस काढून कुत्रे आणि कावळे यांना वाटून देत होते. ते पाहून राक्षसाने विप्राला सांगितले. विप्रपत्नी म्हणाली, आता तरी धीटपणे जा. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आता मात्र यावेळी मी धीर सोडणार नाही. राक्षस त्यावेळी ब्राह्मणाला म्हणाला, जर तुला दत्त वर माग असे म्हणाले तर तू असे माग की मी दर्श श्राद्धासाठी आपल्याला निमंत्रण द्यायला आलो आहे, कृपा करून निमंत्रण स्वीकारावे. विप्र म्हणाला, ठीक आहे, तसेच बोलावणी करतो. असे म्हणून तो निघाला. स्मशानामध्ये जाऊन तो विप्र पाहतो तो तशीच मूर्ती पाहिली आणि त्याने लगेच पुढे जाऊन त्यांचे चरण घट्ट धरले. दत्तांनी त्यांचे ताडण केले तरी त्याने चरण सोडले नाहीत. श्रीदत्तांनी विचारले, अरे हे काय, कशाला माझे पाय धरतोस? तेव्हा विप्र म्हणाला, मी आपल्याला श्राद्धासाठी निमंत्रण द्यायला आलो आहे.
श्रीदत्त म्हणाले, मला भ्रष्टाला कशाला श्राद्धात बोलावतोस? मला धर्म अधर्माची चाड नाही. पण विप्र म्हणाला, आपण यथार्थ बोललात. आपण साक्षात परमात्माच आहात. आपल्याला धर्म किंवा अधर्म यांच्याशी काय करायचे आहे? तेव्हा श्रीदत्तांनी हसून तथास्तु म्हटले. आपले खरे स्वरूप त्याला दाखवले. त्यावेळी चार कुत्र्यांच्या ठिकाणी विप्राला चार वेद दिसू लागले आणि कावळ्यांच्या ठिकाणी शास्त्र दिसू लागले. स्मशानाचे रूपांतर योग अभ्यासाच्या स्थानामध्ये झाले. ते पाहून ब्राह्मण थक्क झाला. श्रीदत्त म्हणाले, मध्यान्ह होईतोवर मी स्नान करून येतो. पंक्तीला योग्य ब्राह्मण असेल तरच मी भोजन करीन. ब्राह्मणाने म्हटले, ठीक आहे. आणि तो आपल्या घरी गेला. त्याने राक्षसाला भेटून सांगितले, श्रीदत्त येणार आहेत, पण त्यांच्या पंक्तीला योग्य ब्राह्मण असेल तरच ते भोजन घेणार आहेत. मी पंक्ती योग्य ब्राह्मण कुठून आणू? त्या भूताने म्हटले की अग्नी आणि सूर्य हेच त्यांच्या पंक्तीला योग्य आहेत. तुझे कार्य नक्कीच होणार, फक्त तू माझे स्मरण कर. मग त्या विप्राने घरामध्ये येऊन आपल्या भार्येला सर्व काही नीट सांगितले. तिने लगेच आदराने उत्तम स्वयंपाक केला. मध्यान्ह समय झाला. दत्त खरोखरीच घरी आले. अजून पंक्तीचे ब्राह्मण कसे आले नाहीत असे म्हणतच ते आले. पत्नीसह ब्राह्मणाने श्री दत्तांचे दिव्य स्वरूप पाहिले तेव्हा त्यांना फार आनंद आणि आश्चर्य वाटले. पत्नीने त्यांना आसन दिले आणि कृपया या आसनावर स्थानापन्न व्हावे अशी विनंती केली. तथास्तु असे म्हणून श्री दत्त त्या आसनावर उपविष्ट झाले. विप्रपत्नी पटकन घराबाहेर आली. तिने सूर्याची प्रार्थना केली, हे सर्वात्मन कश्यप पुत्रा, तूच जीवांना चेतना देतोस, तूच ब्राह्मणांचे दैवत आहेस. तू रूप बदलून ये. या स्थानी अत्रिपुत्र दत्त आले आहेत. श्राद्धाला त्यांना बोलावले आहे. तू या श्राद्धाला क्षण दे. तेव्हा विप्र रूप घेऊन अरुण तेथे उतरला. त्या सतीने त्याला बसायला आसन दिले. श्री दत्त म्हणाले, षडदेवतांसाठी हे दर्श श्राद्ध आहे. यासाठी 3 विप्र पाहिजेत. सती म्हणाली, होय, तिसरा विप्र येत आहे. मग अग्निशालेमध्ये जाऊन सतीने अग्नीची प्रार्थना केली, हे अग्नी, तू कर्माध्यक्ष आहेत, गृहपती म्हणून प्रसिद्ध आहेस. तू या गृहाची लाज राख. तू विप्ररूप धारण करून या श्राद्धाचा क्षण घे. योगीराज वाट पाहत आहेत. त्याची अशी प्रार्थना ऐकल्यावर अग्नी विप्ररूप घेऊन देवस्थान येऊन बसले. मग त्या ब्राह्मणाने यथाविधी श्राद्ध केले. तीनही देव तृप्त झाले. पितरांना सद्गती प्राप्त झाली. ब्राह्मणाने 108 नामांनी श्री दत्तांना वंदन केले. ब्राह्मण श्री दत्तांना म्हणाला, माझी मती अल्प आहे, म्हणूनच माझे मन निर्विकल्प केलेत आपण. तुमचे दर्शन घेऊन माझे नेत्र धन्य झाले. माझे शरीर आणि कुळगोत्रात धन्य करावे.
मी तर अगदी शूद्र आहे. तुम्ही सर्व समर्थ परमेश्वर आहात. तुम्ही माझे जीवन धन्य केले आहे प्रभू. राक्षसाच्या वचनावरून मला हे चरण दिसले. त्यावेळी श्री दत्त म्हणाले, हे ब्राह्मणा, तो राक्षस माझाच भक्त आहे. दुर्दैवाने त्याची अशी दुर्गती झाली. हे उच्चिष्ट त्याला दे, त्यालाही सद्गती मिळेल. तूही तुझ्या पत्नीसह मुक्त होशील. माझी भक्ती दुर्लभ, पण ती तुला सुदैवाने प्राप्त झाली. ऐहिक आणि पारलौकिक सुखे भोगून तू निर्वाण प्राप्त करशील. आणि असे म्हणून परोपकारार्थ श्री दत्तांनी त्याला विद्या दिली. सूर्याने त्याला इच्छेनुसार गती घेणारे विमान दिले. अग्नीने भाग्य आणि संपत्ती दिली. ब्राह्मणाला आशीर्वाद देऊन सर्वजण रवाना झाले. ब्राह्मणाने श्री दत्तांचे स्मरण करून अन्नाचा उच्छिष्ट भाग त्या राक्षसाला खायला दिला. त्यामुळे तो मुक्त झाला. त्या ब्राह्मणालाही नंतर स्त्रीसह मुक्ती प्राप्त झाली. मीमांसोक्त कर्म केले तरी विप्राला अलभ्य अशी शांती आणि समाधान मिळाले. शास्त्राचे रहस्य जो जाणेल तर धर्माचरणाचे सर्व फल त्याला मिळते. आणि याचबरोबर ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. धन्यवाद.